हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत आहात ना? खुश आहात? आनंदी आहात ना? तर खुश राहा, आनंदी राहा आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. पॉझिटिव्ह राहाल तर सगळं छान पॉझिटिव्ह होईल. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. Welcome back to my new vlog. तर आज मी तुमच्यासोबत एक छान असा पुन्हा एकदा मस्त weight loss diet plan share करणार आहे, जो तुम्ही फॉलो केला तर तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळेल. आणि तुम्हालासुद्धा जर तुमचं वेट लॉस करायचं असेल किंवा वेट मेंटेन ठेवायचं असेल तर त्याचा तुम्हाला खूप जास्त बेनिफिट होईल. तर माझे जे मागचे व्हिडिओज होते भरपूर मी तुम्हाला शेअर केलेले आहेत वेट लॉसचे, जे ज्याच्यामध्ये सेलिब्रिटी इन्स्पायर्ड डाएट प्लान होता, इंटरमिटंट फास्टिंगचा डाएट प्लान होता, तर ते सगळे तुम्हाला खूप आवडले. त्या व्हिडिओजला तुम्ही खूप जास्त चांगला प्रतिसाद दिला, म्हणून पुन्हा एकदा मी हा छान असा सेलिब्रिटी इन्स्पायर्ड डाएट प्लान घेऊन आलेली आहे. तर तो कोणाचा आहे ते तुम्हाला लवकरच समजेल. तर आपली सगळ्यांची फेवरेट बेबो म्हणजेच बॉलिवूड दिवा करीना कपूर खान हिचा हा डाएट प्लान आहे. तर करीना जी आहे तिला आत्ताच तुम्हाला माहीत आहे, आत्ताच म्हणजे आत्ता नाही, तिला दोन मुलं आहेत आणि तैमूर आणि झेह. तर जे तिचे बरेच मुलं मोठे झालेले आहेत आणि तरीसुद्धा तिचे जे फिटनेस आहे आत्ता, आणि तिचा आत्ताच नाही, जसं आपण नाईंटीजपासून बघतोय तिला की तिला झिरो फिगर असं म्हणायचे. तिची बॉलिवूडमध्ये सगळ्यात चांगली फिगर होती, झिरो फिगर होती आणि अजूनही तिने तिची ती फिगर मेंटेन केलेली आहे. तिचा तो बोल्ड लुक किंवा तिची ती ब्युटी तिने अजूनसुद्धा चाळीसी पंचेचाळीसच्या वयामध्ये सुद्धा तिने ती मेंटेन केली आहे. तर ती कोणता डाएट प्लान करते हे जाणून तुम्हाला पण नक्कीच घ्यायचा असेल, तर तुम्हालासुद्धा जर तिचा डाएट प्लान जाणून घ्यायचा असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ एंडपर्यंत पाहायचा आहे, कारण नक्कीच हा डाएट प्लान तुम्हीसुद्धा फॉलो करू शकता. कारण काही खूप स्पेशल गोष्टी ती खात नाही, तिच्यासुद्धा डाएट प्लॅनमध्ये खूप सिम्पल अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हा आम्हा सगळ्यांच्याच घरामध्ये अवेलेबल असतात. मग जर तिच्यासारखा डाएट प्लान फॉलो करून आपणसुद्धा तिच्यासारखं छान झिरो फिगर मेंटेन राहू शकत असो तर मग का नाही? तर हा डाएट प्लॅन नक्कीच तुम्ही आम्ही तीशी चाळीसची पंचेचाळीसच्या पर्यंतच्या मुलीसुद्धा सॉरी बायकासुद्धा हा डाएट प्लॅन नक्कीच फॉलो करू शकतात आणि मेंटेन राहू शकतात. तर तो डाएट प्लॅन काय आहे हे तुम्हाला मी लवकरच सांगणार आहे. त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच सगळ्या इंटरेस्टिंग व्हिडिओंसाठी, वेट प्लॅनसाठी, वेट लॉस डाएट प्लॅनसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन बेलसुद्धा क्लिक करून ठेवा. तर आपली करीना जी आहे ती बेस्ट एक्झाम्पल आहे न्यू मॉमसाठी किंवा ज्या मम्मी आहेत, मम्मीज आहेत त्यांच्यासाठी, कारण तिलासुद्धा दोन मुलं आहेत तरीसुद्धा तिचं बेली किती स्लिम आहे आणि कशी तिची फिगर आहे, किती ती मेंटेन आहे. तर आपल्याला ते बेस्ट एक्झाम्पल आहे वेट लॉससाठी करीना कपूर खान. तर करीना फक्त डाएटच नाही करत, तर त्याच्यासोबतच ती एक्सरसाइजेस करते. तिचे बरेच एक्सरसाइजेसचे व्हिडिओसुद्धा यूट्यूबला, इंस्टाग्रामला, शॉर्ट्समध्ये भरपूर व्हायरल्स असतात व्हायरल असतात आणि आपण तिचे एक भरपूर वेट लॉसचे व्हिडिओसुद्धा पाहत असतो, ज्याच्यामध्ये ती एक्सरसाइजेस वगैरे तिच्या करून दाखवत असते की तो कोणत्या कोणत्या एक्सरसाइजेस फॉलो करते. तर नक्कीच तिने एक्सरसाइज आणि डाएटचं कॉम्बिनेशन करूनच तिचं वेट लॉस केलेलं आहे डिलिव्हरीनंतर. आणि तिची फिगर जर तुम्ही पाहाल तर ती बेस्ट एक्झाम्पल आहे आपल्यासारख्या नवीन आयांसाठी, कारण तिचं बेली जर बघाल तर अजिबात तिला बेली फॅट नाही आहे आणि पूर्ण स्लिम असं बेली तिने केलेलं आहे तिच्या डाएटमधून, तिच्या एक्सरसाइजमधून, नक्कीच तिच्या हार्डवर्कमधून. तर आपल्यालासुद्धा असंच हार्डवर्क आपल्या फॅट लॉससाठी, आपल्या वेट लॉससाठी करावं लागेल. तर चला मग आता जाणून घेऊयात तिचा डिटेलमध्ये डाएट प्लान काय होता. तर मॉर्निंगमध्ये तिचं ड्रिंक वगैरे कोणतंही प्रेफर केलेलं नाही आहे, पण आपल्याला आता झिरोपासून सुरुवात करायची आहे, शून्यापासून आपल्याला आपली फॅट लॉस करायची आहे, वेट लॉस करायची आहे. तर आपल्याला मॉर्निंगमध्ये कोणतं तरी डिटॉक्स ड्रिंक असेल किंवा फॅट लॉस ड्रिंक असेल, इन्फ्लामेशन दूर करणारं कोणतं तरी ड्रिंक आपल्याला घ्यायला पाहिजे. मग तुम्ही सिम्पलचं जिरा वॉटर घेऊ शकता किंवा मग अजवाईन वॉटर घेऊ शकता. त्याच्यासाठी तुम्हाला जिरं अजवाईन रात्रभर भिजवत ठेवावं लागेल एका ग्लासभर पाण्यामध्ये आणि ते सकाळी तुम्हाला गरम करून अर्थातच जिरं आणि अजवाईन गाळून तुम्हाला ते पाणी प्यावं लागेल. तर तुम्हाला हे ड्रिंक घ्यायचं आहे डेली बेसिसवरती. तर करीनाने तिचं जे वेट आहे ते तिने पाच महिन्यामध्ये बारा किलो कमी केलं होतं डिलिव्हरीनंतर. आता वेट तर पटकन लॉस होतो, पण जी आपली बेली फॅट असते ती लवकर लॉस होत नाही, कारण डिलिव्हरीनंतरचं जे बेली असतं ना ते कमी करायला खूप हार्डवर्क लागतं आणि खूप एक्सरसाइज करावे लागतात, तेव्हा कुठं ते बेली लॉस होतं. तर करीनाने सुद्धा अशाच पिलेट्स वर्कआउट जे असतील, तुम्ही जर तिचे व्हिडिओ पाहिले असतील तर पिलेट्स वर्कआउट्स असतात जे जिममध्ये आता त्याच्या मशिनरीसुद्धा असतात वेगवेगळ्या, तर ते वर्कआउट त्या फॉलो करतात सेलिब्रिटी लोक आणि त्याच्यातून त्यांची फिगर जी आहे ती स्ट्रेचेबल म्हणजे पूर्ण त्यांची बॉडी स्ट्रेचेबल होते आणि पूर्ण स्ट्रेचिंगचे एक्सरसाइजेस ते जास्त करत असतात. तर तुम्हीसुद्धा नॉर्मली तुम्ही ब्रिस्क वॉक वगैरे जरी केलं ना तरीसुद्धा तुम्हाला भरपूर तुमच्या बॉडीला वेट लॉसमध्ये हेल्प होते. Brisk walk is best option for weight loss. खरंच मी तुम्हाला सांगते, खरंच म्हणजे मी सुद्धा ब्रिस्क वॉक करते, फास्ट फास्ट वॉक करत असते, बराच चांगला रिझल्ट मिळतो तुम्हाला. आणि मी सुद्धा अजून वर्किंग आहे, मलासुद्धा अजून भरपूर वेट लॉस करायचा आहे. आत्तापर्यंत मी वीस पंधरा वीस किलोपर्यंत कमी केलं आहे आणि डिटेल्स तुम्हाला शेअरसुद्धा केलेले आहेत बऱ्याच व्हिडिओमध्ये. जर तुम्ही चेक केले नसतील ते मी कसं केलं तर तुम्ही नक्की चेक करा माझे बाकीचे व्हिडिओज. तर त्यानंतर ब्रेकफास्टमध्ये करीना काय खाते, तर ब्रेकफास्टमध्ये मुसली खाते, चीज आणि bread slices made with millets, म्हणजे मिलेट्सपासून जो ब्रेड बनलेला असतो तो ब्रेड ती ब्रेकफास्टमध्ये खाते म्युसलीसोबत. तर आणि त्याला ऑप्शन म्हणून अर्थातच तुम्हाला माहीत असेल करीना कपूर खान पंजाबी आहे, तर पंजाब्यांमध्ये पराठे खूप प्रमाणात खाल्ले जातात. तर अर्थातच कधीकधी ती ब्रेकफास्टमध्ये पराठेसुद्धा खाते, विथ दही तुम्ही खाऊ शकता आणि त्याच्यासोबतच तुम्ही सॅलड वगैरेसुद्धा नक्कीच खाऊ शकता. तर पराठा हा आपल्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे, कारण म्युसली वगैरे असं आपण म्हणजे सामान्य माणसाच्या घरात आपण काही खात नाही अशा गोष्टी किंवा मिळत नाहीत, अवेलेबल होत नाहीत. तर तुम्ही ब्रेकफास्टमध्ये पराठा नक्कीच प्रेफर करू शकता, जे तीसुद्धा करते. तर हा तिचा ब्रेकफास्ट होता. त्यानंतर लंच, तर लंचमध्ये ती काय खाते ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. लंचच्या आणि ब्रेकफास्टच्यामध्ये मिड मॉर्निंगमध्ये ती काहीच खात नाही. तर शक्यतो मला असं वाटतं जर तुम्हाला फास्ट फास्ट वेट लॉस जर करायचं असेल ना तर शक्यतो तुम्ही ज्या मिडच्या जे स्नॅक्स असतात म्हणजे इव्हनिंग स्नॅक्स असेल किंवा मिड मॉर्निंगचं स्नॅक्स असेल तर या गोष्टींना तुम्ही खाऊ नका. शक्यतो ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर हे तीनच ऑप्शन ठेवा, जेणेकरून मध्ये आधी काही खाल्लं जाणार नाही आणि तुमचं वेट फास्ट फास्ट लॉस होईल. तर यानंतर मग ती लंचमध्ये काय खाते मी ते तुम्हाला सांगणार आहे. ती मिडमध्ये काही खात नाही, डायरेक्ट लंच करते. तर जसं की लंचमध्ये सुद्धा तिलासुद्धा चपातीच खायला आवडतं, भाकरी वगैरे खाण्यापेक्षा चपाती आणि राईस लवर आहे करीना, तर ती चपाती खाते, त्याच्यासोबत डाळ खाते आणि अर्थातच भरपूर सॅलड खाते. चपाती, डाळ, सॅलड या सगळ्या तिच्या लंचमध्ये गोष्टी असतात. आणि लंचमध्ये ती त्याच्यासोबतच सूपसुद्धा घेणं प्रेफर करते. म्हणजे डाळ, चपाती, सॅलड आणि सूप या सगळ्या गोष्टी तिच्या लंचमध्ये असतात. ती लंचमध्ये डेली घेणं प्रेफर करते. आणि अर्थातच ती राईस लवर आहे, तर कधीकधी आठवड्यातून दोन तीन वेळा तिला राईस खायला खूप आवडतो. आणि पर्सनली म्हणजे सांगायचं झालं तर तिला राईसची खिचडी खूप आवडते, म्हणजे खूप प्रमाणात आवडते. म्हणजे एका मी तिच्या इंटरव्ह्यूमध्ये असं सुद्धा ऐकलं आहे की तिचा भारतीसोबतचा एक इंटरव्ह्यू होता का कोणासोबतचा तरी होता जो मी पाहिला होता, तर त्याच्यामध्ये ती पर्सनली सांगते की मला राईसची खिचडी इतकी आवडती की मी ती डेलीसुद्धा खाऊ शकते, इतकी मी राईस खिचडी लवर आहे. म्हणजे तिला राईसची खिचडी खूप जास्त प्रमाणात आवडते. तर आठवड्यातून दोन ते तीन वेळा ती राईसची खिचडी खात असते लंचमध्ये. तर हे तिचे लंचचे ऑप्शन होते. त्यानंतर येते इव्हनिंगचा टाईम. तर इव्हनिंगचं काही असं स्पेशल असं काही मेन्शन केलेलं नाही आहे तिने, पण इव्हनिंगला जर तुम्हाला वाटेल तर तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता किंवा मग तुम्ही फिल्टर्ड कॉफी, ब्लॅक कॉफी इव्हनिंगच्या वेळी घेऊ शकता, जे फॅट लॉसमध्ये हेल्प करतात. तर मग त्यानंतर मग इव्हनिंगनंतर डायरेक्ट डिनर. तर डिनरमध्ये ती काय काय घेते ते तुम्हाला सांगते. तर डिनरमध्ये सुद्धा तिच्या बऱ्यापैकी या सगळ्या सेम गोष्टीच असतात. म्हणजे डेली डिनरमध्ये ती डाळ, चपाती, सॅलड आणि सूप घेणंच प्रेफर करते, दुसऱ्या गोष्टी काही घेत नाही. म्हणजे सेम लंच आणि सेम डिनरच असतो तिचा. म्हणजे जनरली जर डाएट प्लान सांगायचा झाला तर या गोष्टी आहेत. पण जसं की आपल्याला माहीतच आहे, नेहमी नेहमी डेलीमध्ये आपल्या सेम सेम गोष्टी नसतात, कधी कधी आपण वेगवेगळं काही ट्राय करत असतो. तर तिच्या डिनरमध्येच तर तिने मेन्शन केलेले या गोष्टी आहेत ज्या ती फॉलो करते. डिनरमध्ये सुद्धा ती डाळ, चपाती आणि व्हेजिटेबलचं सूप घेणं प्रेफर करते. तर तिला तर तिची फिगर मेंटेन ठेवायची. आता दोन मुलं झाल्यानंतरसुद्धा ती इतकी छान सडपातळ आहे आणि इतकी ब्युटिफुल आहे. तिचे स्किन तुम्ही पाहू शकता, स्किनसुद्धा मला तर बॉलिवूडमध्ये सगळ्यात जास्त बेस्ट स्किन जर कुणाची असेल ग्लोईंग तर करीनाची वाटते, जी पहिल्यापासूनच आहे आणि अजूनपर्यंत तिची स्किन तशीच आहे. मला तर ती खूप ब्युटिफुल वाटते आणि खूप क्यूट वाटते, खूप सुंदर वाटते. म्हणजे माझ्या नाईंटीजच्या काळापासूनच मला ती खूप जास्त आवडते. तर यानंतर मग तिचा डिनरमध्ये एवढंच असतं. त्यानंतर अर्थातच सेलिब्रिटी नाईट ड्रिंक वगैरे काही लोकं घेत असतात, काही लोकं नाही घेत असतात. तर तिचं तर ती तिने काही मेन्शन केलेलं नाही आहे. तर तुम्ही तुम्हाला जर आवडत असेल तर पुन्हा एकदा नाईटला तुम्ही लो फॅट मिल्क घेऊ शकता हळद टाकून, ज्याने तुम्हाला झोपसुद्धा येईल, तुम्हाला झोप प्रमोट करतं. म्हणजे जर तुम्हाला झोप वगैरे येत नसेल, कोणत्या गोष्टीचं टेन्शन असेल, स्ट्रेस घेत असाल तर तुम्ही दुधामध्ये हळद टाकून प्या, तुम्हाला नक्की झोप येईल आणि छान तुमचा दिवस एकदम छान जाईल. तर हे तुमचं बेड टाईम ड्रिंक म्हणून तुम्ही झोपायच्या आधी एक तास घेऊ शकता. तर हा सगळा करीना कपूर खानचा डाएट प्लान होता जो ती करंटली फॉलो करत आहे आणि हाच तिचा डाएट प्लान असतो जनरली नेहमी. तर तुम्हीसुद्धा हा डाएट प्लान नक्की फॉलो करू शकता आणि तुम्हालासुद्धा जर मेंटेन राहायचं असेल तिच्यासारखं तर नक्कीच अशा पद्धतीचा डाएट प्लान फॉलो करून बघा. आणि ती जर करू शकते, दोन दोन एवढे मोठं मुलं असतानासुद्धा ती जर इतकी छान दिसू शकते, इतकी स्लिम चाळीस पंचेचाळीसच्या वयातही दिसू शकते, तर आपण तर खूपच कमी वयाचे आहोत तिच्या तुलनेमध्ये, म्हणजे डबल म्हटलं तरीसुद्धा चालेल. तर आपणसुद्धा नक्कीच हे अचीव करू शकतो, आपणसुद्धा तिच्यासारखी झिरो फिगर मिळवू शकतो.
तर मग तुम्हालासुद्धा जर तुमचं वेट फास्ट लॉस करायचं असेल आणि छान करीनाकडून मोटिवेशन घ्यायचं असेल आणि करीना तुमचीसुद्धा जर फेवरेट असेल तर तुम्ही तिचा डाएट प्लान हा नक्की फॉलो करून बघा. दोन तीन महिन्यांसाठी फॉलो करा आणि मला नक्की रिझल्ट सांगा. कोण कोण रेडी आहे हा डाएट प्लान सिम्पल असा फॉलो करण्यासाठी ते मला लगेच कमेंट करून सांगा. आणि जर तुमचे कोणी फॅमिली मेंबर्स असतील, मैत्रिणी असतील, कोणीही तुमच्या घरातलं असेल ज्यांना वेट लॉस करायचा आहे त्यांच्यासोबत माझे हे व्हिडिओज नक्की शेअर करा. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर अशाच वेगवेगळ्या कंटेंटसाठी, छान छान व्हिडिओजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर माझा व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच तुम्हाला पाहायचा असेल, माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील, नोटिफिकेशन बेलवरती सुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि नक्कीच तुम्हीसुद्धा तुमचं वेट लॉस करू शकाल, अचीव करू शकाल. अजिबात स्ट्रेस घ्यायची, टेन्शन घ्यायची अजिबात गरज नसते. वेट लॉस होतं, फक्त आपल्याला आपल्या तोंडावरती कंट्रोल करावा लागतो, काही गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. आणि जर सेलिब्रिटींसारखा लुक हवा असेल, परफेक्ट शेपची बॉडी हवी असेल तर एक्सरसाइज करणं गरजेचं आहे, कारण एक्सरसाइज केल्यानंतर तुमची बॉडी छान टोन होते. आणि हल्ली पिलेट्स एक्सरसाइज ज्या आहेत भरपूर ट्रेंडमध्ये आहेत. बरेच सेलिब्रिटी असतील, मलायका अरोरा असेल, करीना असेल, दीपिका असेल, अशा भरपूर आहेत ज्या पिलेट्स एक्सरसाइज फॉलो करतात. तर तुम्हीसुद्धा त्या एक्सरसाइज फॉलो करू शकता. त्याच्यावरती सुद्धा मी लवकरच एक व्हिडिओ घेऊन येणार आहे पिलेट्स एक्सरसाइजवरती आणि एक्सरसाइजेसवरती स्पेशल असे वेगळे व्हिडिओसुद्धा मी नक्कीच आता लवकर अपलोड करणार आहे. त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जर तुम्हालासुद्धा डेली घरच्या घरी ट्राय करता येणाऱ्या एक्सरसाइजेस फॉलो करायच्या असतील आणि तुमचं वजन भरभर कमी करायचं असेल आणि बॉडीला छान टोन करायचं असेल तर नक्कीच ट्राय करा. तर चला मग आता मी इथेच व्हिडिओ एंड करते. तुम्ही नक्कीच डाएट फॉलो करून बघा आणि मला नक्की कळवायला विसरू नका. मी भेटते तुम्हाला अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा, आनंदी राहा आणि तुमचं वेट लॉस नक्की अचीव करा. बाय.